नमस्कार. आई इथं आता झाडून काढते.
अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतले. आता कचरा भरून टाकते अंगणातला आणि गुरांखालचं शेण काढून झाडून घेते.
आणि इथं शेण काढते.
गुरांची झाडलोट केली, धारा काढल्या, मामा गुरं घेऊन माळावर गेले. तर आता आठ वाजेपर्यंत पाण्याची लाईट आहे, पाणी भरून घेते आता. फिरव, अर्धा फिरव, सगळं फिरवलं वे बरी होती. तात्या सकाळ सकाळ आता देवपूजा करायला लागले ते. तोपर्यंत तुम्ही आता छोटीशी रांगोळी पण काढली. नंतर परत थोड्या वेळानं काढायची रांगोळी मोठी इथं. आता आरती करून घ्यायची आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, ओवाळू कापुराने भक्ता प्रसन्न झाली, माता प्रसन्न झाली. सोन्याच्या पाऊलांनी महालक्ष्मी आली, कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पाऊलांनी महालक्ष्मी आली, ओवाळू कापुराने भक्ता प्रसन्न झाली, माता प्रसन्न झाली. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे नाविन्याच्या ज्योती. सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, ओवाळू कापुराने भक्ता प्रसन्न झाली, माता प्रसन्न लोटांगण चंद्या चरण पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळण मने नाम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण. आज शेळ्यांना मका ठेवायला जरा उशीर झालाय, बराच वेळ झाला वरडते ते, पावणे आठ वाजले ते आता. रोज सातला ह्यांना मका असती. मका टाकून घेते शेळ्यांना.
आहे तर शेरडांना मका टाकती.
गौराईच्या दिवशी सडा घातलेला सगळा पावसाने धुवून गेला. आता आज परत शेणाचा सडा घालते. मग सडा टाकून झाला. कपडे धुवून घेते आता. हे तर आता मी गौराईंसमोर मस्त अशी फुलांची रांगोळी काढली. आणि आज दोरं घ्यायचे तर आता त्यानं दोरं घ्यायसाठी लागणारं सगळं साहित्य ताटामध्ये घेतले. आता इथं अंगणामध्ये रांगोळी काढून घेते. अंगणामध्ये पण रांगोळी काढली. चला आता आवरून घ्यायचे दोरं घेण्यासाठी. आता आम्ही सगळेजण निघाले दोरं घ्यायला. सगळ्यांनी छान आवरले. राधानाथ आमच्या लय छान आवरले. इकडे बघ. चला आता सगळ्यांच्या घरचं दोरं घेऊन येऊ. आता इथं पहिल्यांदा नानीच्या घरी चाललोय.
आज घेतली.
दोरं घेऊन झालेत आम्ही याच्या आधीच. आरती पण झाली आता. दोरे घ्यायचे आता.
काय मागते? काय मागते? काय मागते?
राज.
काय मागते?
राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी आली ना घरात, घ्या पादरात घेते राणी कुणाची?
घेते नारी कुणाची? नाव सांगे.
मागते पाटला.
घेते कुणाची म्हण की.
आता इथं आत्याच्या आमच्या सगळ्यात मोठ्या जावाच्या घरी आलोय, आकाच्या घरी. आमच्या घरचं दोरे घेऊन झाले तर आता सगळेजण आमच्या घरी चाललोय. इकडे चालू आहे दोरं बांधायला. आणि आरती स्टार्ट केली, आरती करून घ्यायची आता. दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
वामांगी रुक्माई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा एका, चरणी वाहे भीमा उद्धरी.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राधिका वल्लभा, पावे जुळगा जय देव जय. तुळशी माळा गळा लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री जळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा.
गप बसती की आपलं.
व्याघ्रामर्फणी वंदन सुंदर शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
कर्पूर गौरा बोरा.
महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, ओ वाळू कापरानी, भक्त प्रसन्न झाली माता प्रसन्न झाली. कंबरी कर जोडा वेणीवर वाडा खुशी भक्ताचा वाडा. महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, ओ वाळू कापरानी, भक्त प्रसन्न झाले माता प्रसन्न झाली. पायी पंजान हिंडती चारी कोण, खुशी भक्ताला काय ऊन, खुशी भक्ताला काय ऊन. महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, ओ वाळू कापुराणी, भक्त प्रसन्न झाली माता प्रसन्न झाली. गव्हा तांदळाच्या राशी माता भरी तिच्या दाशी, ताणी पाराटी बाळ तिच्याशी खेळे, सोन्याचं तिचं पंख, घरच्या धण्याला मारी हाक, घरच्या धण्याला मारी हाक. महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, ओ वाळू कापुराणी, भक्त प्रसन्न झाली माता प्रसन्न झाली. पुरणाची पुरण पोळी भाताचा करते आळ, काय बाई तुपाचा करते आळ. चिकन सुपारी लवंग का, काय बाई चिकन सुपारी लवंग का, सखीच रंगल दात, काय बाई सखीच रंगल दात. कुंकाला भगवे दोन, काय बाई कुंकाला भगवे दोन. दादा दादा म्हणे त्याला घोड्यावरी स्वार झाला, काय बाई घोड्यावरी स्वार झाला. गाली लोटान वनी डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन बाह्य वाणी माता पिता त्वमेव विद्या द्रवं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्या वा प्रकृति होरोनियद्यं सकल परस्मै नारायणाय समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया मंगलमूर्ती मोरया.
म्हणले ते राहिल्या बाजूला आणि आधी मोठ्या ताई.
आधी मोठ्या काकीलाच दिलं काय?
येत म्हणा या पुढं.
आता त्या दोर घ्यायला लागले त्या.
काय मागता?
राजलक्ष्मी धन संपदा दोन तीन बारा महिन्याचं पुन्हा टाक.
काय मागता?
लेकर बाळ सुखी,
काय मागता?
घरच्या धन्याला औक्ष मागते. सोनाली सारख्या राहू दे म्हणून सांगते, देवाला मागते.
आली नगर राजलक्ष्मी आली नगरात घेत घ्या पदरात घेताना घेतणार कोणाची?
घेते कोणाची?
रामारी पाटलाची.
घेते शंकर पाटलाची. अगं बाकीच्या आहेत अगं सांगा काय अगं सुनानो सगळ्यांची नाव का गं तसं?
म्हणा घ्या पाटलाची.
हात लावणाऱ्या सगळ्यांनी आपल्या आपल्या ह्यांची नावं सांगा, तसं जाऊ नका.
सगळ्यांनी सांगा ग, तसं करू नका अगं. काय अगं तिथं?
दोरं घेतल्या घेतल्या आधी तुळशीच्या पाया पडायचं असतं आणि मग दोरं लग्न व्हायचे असले मुलांचे तर डोक्यावर ठेवते ती, नाहीतर मग पदरात वटीत.
हा वाटीला ठेवायचं असतं.
आता आपले ठेवायचे तर वटीत.
शुभांगी ते
आता दोरं महालक्ष्मींच्या वटीला ठेवायचे. तर
सावकाश जा तिकडून का पडेल नाही ना ग? सावकाश गे पोरं नाही करायला आलं तर हे कर, वटीला ठेवायला आलं तर. पंचपाळा इकडे दे, हो हे घे बरोबर. खारका होते गेलं इथं थांबलं या.
ओटीवर आहे ना.
हां.
सगळ्यांच्या घरचं दोरं घेऊन महालक्ष्मी बघून झाल्या. आता घरी आलोय, जेवण करायला लागलोय. आता या सगळ्यांनी जेवायला. दिवस मावळायला लागलाय आणि आता गौराईंना निरोप द्यायची वेळ आली. आता पहिल्यांदा सगळ्या पायऱ्या रिकाम्या करून घेते. सगळं सजवायला किती उशीर लागतो, पण काढायला क्षणभर वेळ लागत नाही.